इंदिरा संत यांच्या मृदगंध या ललित लेखसंग्रहातून माझं ऐक. माझं ऐक. कशाला हे व्यापताप? कसलं प्रेम आणि कसली वचनं घेऊन बसलीस? काकांना सांग, चांगला नोकरदार जमीनदार असा मुलगा बघा म्हणावं. नाद सोड तू हा, यात सुख नाही. माझं ऐक. मी BAच्या परीक्षेचा अभ्यास करत होते आणि माझी एक हितचिंतक आणि आप्त लागेल अशी वडीलधारी बाई मला माझ्या पुढ्यातील उघड्या पुस्तकावर हात ठेवून मला पटवून देत होती. मी हूं हूं करत ऐकत होते. मी हूं हूं करत होते आणि हाताच्या फटीतून दिसेल तेवढा ऑथेल्लोमधील इयागोचा स्वभाव समजून घेत होते. मी तिचे ऐकावे आणि पुण्याला संतांना पत्र लिहावे की आता यापुढे माझी वाट बघू नका, असा तिचा अट्टहास होता. आता वाटतंय ढीग तुला, पण उद्या संसार सुरू झाला आणि आणा मागे लागला की समजेल मग. ऐक माझं. हे तिचे पालुपद होते आणि मध्ये याच्या त्याच्या गरिबीच्या संसारातील अनुभवांचा भरणा करत होती. मला तर लहान मुलालाही माझं ऐक म्हणून दरडवायला आवडत नाही. माझे अनुभव वेगळे, ते घेण्याची माझी पद्धत वेगळी आणि हा माझा भूतकाळ हा कोवळ्या वर्तमानाभोवती गुंडाळायचा, त्याचे लोढणे लहानग्याच्या गळ्यात अडकवायचे, ही कल्पनाच कशीतरी वाटते. पण लोकांना यात मोठा आनंद असतो. किती आपलेपणाने ते सांगत असतात, माझं ऐक. पुष्कळदा असे अगत्यपूर्ण सांगताना त्या सांगणाऱ्याला परिणामाची कल्पनाही नसते. आम्ही मुंबईहून पुण्याला आलो त्यावेळची गोष्ट. चंदू अगदी लहान होता. तेव्हापासून मला सारखी खोकल्याची ढास लागत असे. औषधाने थोडे कमी, पण पूर्ण बरे असे कधीच वाटले नाही. शेवटी ताप येऊ लागला तेव्हा डॉक्टर यांना म्हणाले, हिचं दुखणं फ्लुरसी किंवा क्षयावर जाईल, तेव्हा तुम्ही पहिला औषधाचा डोस म्हणजे मुंबई सोडा, या हवेत राहू नका. आता आली का पंचाईत? इथे आपले छान बस्तान बसले होते, घरही छान होते. आता हे सर्व सोडून जायचे? जायला हवेच होते. कोल्हापूरला ताईकडे जाऊन राहून आले होते, पण तिथे गेले की खोकला कमी व्हायचा, पुन्हा मुंबईला आले की सुरू. तेव्हा मुंबई सोडायला हवी होती. योगायोगाने जमलेही. आमच्या घराच्या जवळच कृ. पा. कुलकर्णी हे मोघे भुवनमध्ये राहत. ते कधी शिवाजी पार्ककडे आले की घरी येत. त्यांनी आमची अडचण सोडवली. पुण्याला अहिल्याबाई स्कूल ही नवी संस्था निघणार होती. या संस्थेत मला आणि ह्यांना न्यू इंग्लिश स्कूलमध्ये नोकरी मिळेल अशी व्यवस्था झाली. जायचे ठरले आणि एकदम घरात आई वडील यांच्याशी बोलेनासे झाले. घर सगळे अवघडून गेल्यासारखे झाले. हा विषय निघाला की सासरे ताडकन म्हणत, आत्ता निघून जा, पण बायकोच्या आजाराचं निमित्त सांगू नको. तुला वेगळं राहायचं आहे ना, आत्ता निघ. काल परवापर्यंत माझ्या प्रकृतीची दिवसातून 4-5दा चौकशी करणारे हे प्रेमळ सासरे असे का तापले कळेनाच. सासूबाई देखील अबोल झाल्या. निघण्याच्या दिवशी तर सकाळपासून घरात मौन. निघतेवेळी हे सांगायला गेले तर त्यावेळी सासरे देवापुढे बसले होते. यांनी नमस्कार करताच त्यांनी 2 चांदीच्या मूर्ती त्यांच्याकडे फेकल्या. विकायला उपयोगी पडतील, घेऊन जा. लग्नात माहेरून आलेल्या अन्नपूर्णा आणि लंगडा बाळकृष्ण यांच्या मूर्ती होत्या त्या. हे सगळे का झाले, कशाने झाले याचे उत्तर सुट्टीत आम्ही परत मुंबईला आलो तेव्हा समजले. माझं ऐका माझं, बायकोच्या आजारपणाचं निमित्त करून त्याला वेगळं निघायचं आहे. तुम्ही बिलकुल परवानगी देऊ नका. एकदा वेगळा निघाला की तुम्हाला विचारणार नाही. ऐका माझं, असे कोणी त्यांना पटवून दिले आणि हे घुसमटणे नीट निवळायला वर्ष लागले. वर्षभर एक प्रेमळ कुटुंब दुमसत राहिले. ऐक माझं म्हणून जबाबदारीने सांगणाऱ्या मनात वाटत असते, आपण आपले अनुभव किती विविध प्रकारचे, आपली सारासार विचारशक्ती किती मोठी आणि आपण लोकांचे हित किती आपलेपणाने बघत असतो. आयुष्याच्या वाटचालीत भेटेल त्याला आपला सल्ला द्यावा, विचार द्यावा, हे त्यांना आपले कर्तव्यच आहे नव्हे? तो आपला मिळवलेला हक्कच आहे असे वाटते. किती भोळी ही समजूत, पुढच्याला ठेच होत नसते.
जो तो आपल्या अनुभवांनीच शहाणा होतो हे या विचारवंतांना समजणे कठीण जाते. दुसऱ्याच्या स्वातंत्र्यात आपण किती मोडता घालावा हे कळणे इतके काही कठीण नाही, पण कळत नाही हे खरे. मला असे खूप सल्ले मिळाले आहेत. बाईमाणसाने एकटीने स्वतंत्र बुद्धीने स्वतंत्र राहणे एकूण कठीणच. या काळजीने मला एका हितचिंतकाने म्हटले, माझे ऐकणार तर कोल्हापूरला बहिणीकडे जाऊन राहा. तुला वाटलं तर मी सुचवतो हं. चंदू मॅट्रिक पास झाल्यावर एका नातेवाईकांनी सल्ला दिला, माझं ऐकशील तर त्याला आता रेशनमध्ये लावून टाक. तुला तेवढीच मदत. त्याला हवं तर तो शिकेल पुढे. बघ, विचार कर. सून घरी येणार ही खरी म्हणजे आनंदाची घटना. त्या आनंदात मी असतानाच एक बाई भेटल्या. सून येणार म्हणे आता. हो ना, मी आनंदात आहे. मी सांगते, आता एक नवा शब्द शिका. कोणता हो? मी कुतूहलाने विचारले. सांगू का? बरं. हा शब्द. मी मग माझी नेहमी आठवण काढाल. माझ्या नाही लक्षात आलं. मग त्यांनी मला समजावून दिले. आपण नेहमी बरं म्हणायचं. ती म्हणाली, सिनेमाला जाऊ का? आपण म्हणायचं बरं. भाजी आणू का? तर बरं. आता माझ्या लक्षात आले, जी येणारी सून आहे ती हट्टी आहे, आपले ते खरे करणारी आहे, जहाबाज आहे, अशी अगोदरच समजूत करून घ्यायची आणि ती घरात आली की तिच्या प्रत्येक प्रश्नापुढे बरं ची ढाल पुढे करायची. एक लढाईच की ज्यात मी सारखे शरण जायचे, ढालीआड लपायचे. त्या बाईंनी हे सहज सहज सांगितले होते. नंतर मला घरात वागताना जड जाऊ नये म्हणून हा मोलाचा सल्ला दिला होता. माझ्या मनात चमकून गेले, खरेच असे होईल का? असे माझे ऐक, मी सांगते असे सल्ले मलाच का सारखे मिळतात? अर्जुन युद्धाला सामोरा गेला आणि त्याचे धैर्य खचल्यासारखे झाले. हा संसारशकट हाकताना मी या सल्लागारांना भयग्रस्त अशी दिसते की काय, म्हणून मोठी कणव उराशी बाळगून मोठ्या मनाने मला धीर देण्यासाठी हे सल्ले पुढे येतात असे काही वाटते आणि मी इतकी कशी दुबळी ही गोष्ट मनाला टोचत राहते. पण मग जरा विचार केला की पटते, छे, मी मुळीच दुबळी नाही. मी कुणाकडे शरण जाऊन त्राहिमाम असे म्हटलेले नाही. हे आपले आपोआप फुकट मिळणारे विचार. हा एक मनुष्य स्वभाव. कुणी भेटले, जरा काही गोष्टी निघाल्या की या स्वभावाने कमरेची सल्ल्यावरची तलवार काढलीच. तो विचारावा लागतोच असे नाही. आपोआप तो शब्दरूप घेतो. माझं ऐक. जरा बारीक निरीक्षण केले की असे दिसून येते की असे न विचारता न पुसता माणसे दुसऱ्याला बजावतच असतात. माझं ऐक. त्याशिवाय त्यांना चैनच पडत नाही. डास जसे नको करून सोडतात तसे हे सल्लेही आपल्या भोवतीभोवती फिरत आपल्याला सळो की पळो करून सोडतात. परवाचीच गोष्ट. मी एक नवी साडी दाखवून मैत्रिणीला म्हटले, कशी आहे साडी? यावर मग तिचे दोन प्रश्न ठराविक, कुठे घेतली आणि कितीला घेतली? मी दुकानाचे नाव सांगताच ती म्हणाली, मी सांगते, पुन्हा त्या दुकानात नको जाऊ खरेदीला. किंमत फार आणि माल सुमार. तिने साडीचा पोत न बघता, किमतीची चिठ्ठी न बघता मला सल्ला दिला. मी फसू नये, माझे पैसे खर्च होऊ नयेत म्हणून दिला. मी तर आजवर त्याच दुकानात खरेदी करत असे. आता हा तिचा सल्ला मी मानेन काय? पण मी मानेन किंवा नाही, पण त्याच्या दुकानाची पायरी चढेन तेव्हा किंमत फार माल सुमार हेच मला त्या आमच्या नेहमीच्या दुकानावर लिहिलेले दिसेल. आजवरच्या स्नेहभावात केवढा दुरावा निर्माण होईल. मनात तर किंतु निर्माण झाला ना? श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले होते, न धरी शस्त्र करी मी गोष्टी सांगेन युक्तीच्या चार. युक्तीच्या गोष्टीत देखील अर्जुना तू विचारल्यास तरच सांगेन असेही त्यांनी त्याला बजावले असावे. पण इथे या युक्तीच्या गोष्टी न विचारताच सांगितल्या जातात आणि त्या गोष्टींनी निर्माण होणाऱ्या रणकंदनासाठी शस्त्रही त्यांनीच परजलेली असतात. म्हणून वाटते, कुणाचे हित चिंतायचे असेल तर त्याला एकच सल्ला द्यावा, बाबा रे, या अनाहूत सल्ल्यांपासून नेहमी दूर राहा. माझं ऐक म्हणणाऱ्याचं काहीही ऐकू नकोस, पस्तावशील. अर्थात माझा हा सल्ला एक अपवाद म्हणून असला तरी सल्लाच की. ऐका माझंच. इंदिरा संत यांचा माझं ऐक नावाचा हा लेख येथे समाप्त.